सर्वसामान्य विद्यार्थ्यांप्रमाणे आदिवासी भागातील गरजू विद्यार्थ्यांनाही शालेय दप्तर व आवश्यक शैक्षणिक साहित्य मिळावं यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही साई जनसेवा संस्था व श्री स्वामी समर्थ परिवारातर्फे जिल्हा परिषदांतर्गत येणाऱ्या सुपेघर, मोहरेवाडी, नंदकरवाडी, भगतवाडी, घोटमाळ, वरसावणे, कोकणेवाड, नावेड या 8 शाळांमधील एकूण 100 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. साई जनसेवा संस्था व श्री स्वामी समर्थ परिवार यांच्या सहकार्यानं भेटलेलं शालेय साहित्य बघून विद्यार्थ्यांना खूप आनंद झालाय. या उपक्रमासाठी ज्या दानशूर व्यक्तींनी सहकार्य केलं त्यांचे संस्थेचे अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी आभार मानले आहेत. पहिल्या टप्प्यातील शालेय साहित्य वाटप पूर्ण झालं असून दुसऱ्या टप्प्यात 100 ते 150 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप संस्था करणार आहे. या सामाजिक कार्यासाठी संस्थेचे अध्यक्ष रमेश गायकवाड, खजिनदार योगेश घोडेकर, स्वयंसेवक सागर भालेकर यांचं मोलाचं सहकार्य लाभले. एका छोट्याशा मदतीनं गरजू विद्यार्थ्याला त्याच्या शिक्षणासाठी मदत मिळणार आहे. या उपक्रमासाठी कुणाला मदत करायची असेल तर त्यांनी साई जनसेवा संस्था व श्री स्वामी समर्थ परिवार यांच्याशी संपर्क करावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष रमेश गायकवाड यांनी केलंय. त्यांचा संपर्क क्रमांक आहे 7588942281.